हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि हे तुम्हाला समोर दिसत आहे, इथं मी घेवडा आणि दोडके लावलेत. तर तुम्हाला इथं मी दाखवते की इथं ह्या दोडक्याला इतके दोडके आले, इतके दोडके आले ना, तर आणि खायला पण याची भाजी खूप स्वादिष्ट होते, कारण हे कोणतंच खत याला दिलेलं नाही, त्यामुळं याची भाजी पण खूप छान होती आहे. आणि हे दोडके आम्हीच लावलेत म्हणजे. आणि इथं मी बसली होती तर माझं लक्ष गेलं इस्त्रीवर. इस्त्रीवर कोणी काय टाकलं होतं काय माहीत. आणि माझ्या मुलाने पण इस्त्री बाहेरच ठेवली, रात्री कपड्यांना इस्त्री करत होता आणि बाहेरच राहिली. या इस्त्री इतकी घाण झाली होती, म्हणजे त्याच्यावर क चहासारखे डाग होते, तर असं वाटत होतं चहाच कोणीतरी याच्यावर टाकलं आहे. तर मग मी काय केलं, चहाच पित होते, कारण आज शनिवार उपवास होता. आणि तर मी चहा पिऊन झालं आणि माझं मा मी म्हणलं इस्त्री पुसून घ्यावा, एवढं घाण कोणी केली बरं, म्हणून मी एक कपडा घेतला आणि स पूर्ण इस्त्री पुसून वगैरे घेतली, कारण एवढे घाण डाग दिसत होते ना त्याच्यावर, तर बास रे बास. तर इथं मी इस्त्री पुसून घेत आहे आणि ते डागसुद्धा निघत नव्हते, कारण ते डाग असे चिवट चिवट झालेले. आणि तरी पण मी तसंच कपडा ओला केला आणि छान अशी पुसून घेतली. तर तुम्ही पाहू शकता आता इथून ते लांबूनसुद्धा दिसत होते, आता तर दिसत नाही मला. तर असं करतात, लक्ष वगैरे मुलावर दिलं नाही ना, काही ना काही उद्योग करतच राहतो. आणि त्यानेच केले असणार आहे हे डाग असं तरी मला वाटते. तर मी माझं काही आवरलं नव्हतं, आंघोळ केली होती आणि पूजा केली होती, बाकी काहीच नव्हतं केलं. आणि मी केस धुतले होते, त्यामुळे फक्त केसांना क्लाचेस लावला होता. अजून मला कपडे धुवायचे होते, तर मी म्हटलं आता ही इस्त्री ठेवते आणि कपडे धुवायला काढते, कारण सकाळचे अकरा तरी वाजले असतील, हा टाईम अकरा वाजले असतील. आणि मग मी कपडे वगैरे घेतले आणि म्हणजे घरात जेवढे आपले कपडे असतात रोजच्या धुण्याचे ते.
म्हणजे रोजच्या धुण्याचे जेवढे कपडे आणि म्हणजे प्रत्येकाच्या घरात असं दारावर टॉली टॉवेल असतो. तर मी इथं कपडे भिजत टाकले पहिले, कारण कारण भिजवले ना ल जास्त साबण वगैरे लागत नाही, कारण आपण आधीच भिजवलेले असतात. आणि इथं माझा नवरा आला होता दुपारी एक साडेबारालाच आला होता आणि लगेच म्हणत होता खिचडी दे खिचडी दे.
ही खिचडी पहा, कारण हे साबुदाणे भिजले आहेत आणि मग असे काही मी बनवली होती ते भिजलेच नव्हते, तसेच थोडीशी बनवून दिली होती आणि आता चांगले भिजलेत.
तोपर्यंत साबुदाणे भिजलेच नव्हते. तुम्ही पहिले खिचडी पाहिली असेल आणि आत्ताची खिचडी पहा. तर आत्ता हे भिजलेले आहे चांगले. नंतर मी पुन्हा खिचडी बनवली. तर आज मी दोनदा दोनदा खिचडी बनवली.
तर माझ्या नवऱ्याला खूप घाई झाली होती आणि नंतर मी म्हटलं का मी साबुदाणे भिज भिजायला आत्ताच टाकले होते.
पहिले माझ्या नवऱ्यासाठी लगेच का बनवून दिली, जे भिजलेच नव्हते ते साबुदाणे. आणि नंतर मी माझ्यासाठी आणि माझ्या मुलासाठी बनवली आहे.
तर मग मला म्हटलं का मला पहिले सांगायचं ना, मग आत्ता टाकले म्हणून.
तर तुम्ही पाहू शकता ही खिचडी कशी आहे आणि मगाशी कशी आहे. तर आजचा दिवस असा गेला.
म्हटलं मग कशाला ओरडायचं ना का तू खिचडी नाही बनवत आहे मग.
आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर.